पंचायत समिती गण पिंपळगाव तर्फे माळुंगे या गणामध्ये मी भाजप पक्षाकडून उभा आहे.
आज कोणकोणत्या ठिकाणी तुम्ही प्रचार केला, अं, नागरिकांचा कसा प्रतिसाद लाभला तुम्हाला?
नागरिकांचा प्रतिसाद जर सांगायचं झालं ना का नादखुळाच काम आहे. प्रतिसाद म्हणजे अगदी तुफान, हा भरपूर नादखुळा म्हणजे लोकांना उत्साह वाढलेला आहे आणि किमान पाच ते सहा दिवसामध्ये हजार ते पंधराशे लोकांचा भाजपमध्ये प्रवेश होणार आहे.
प्रतिसाद
आलं का लक्षात? प्रतिसाद आहे, उदंड आहे आणि गावागावामध्ये प्रतिसाद आहे, प्रत्येक गावामध्ये आहे, प्रत्येक गावामध्ये चांगला प्रतिसाद आहे आणि लोकांना अपेक्षित लोकांना अपेक्षित आहे की आपलं सीट शंभर टक्के विन होईल.
आता या ठिकाणी तुम्ही फिरताय, नागरिकांच्या समस्या तुम्हाला आता अं, काही ठिकाणी रस्त्याची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, परंतु काही ठिकाणी बोललं जाते विकास झालाय, विकास झालाय. नक्की विकास झालाय का समस्या बाकीच्या अजून?
विकास झालाय, आता ज्यांचा व्हायचा त्यांचाच झालाय, सर्वसामान्यांचा विकास झालेला नाही. आता मला सांगा, तुम्ही शेतकरी, तुम्ही शेतात कष्ट करता, शेतात पीक काढता, पीक काढल्यानंतर त्याच्यातून दोन रुपये मिळाले, तुम्ही गाया पाळल्या, गायाचं दूध काढलं, कष्ट केलं, ते दूध डेअरीला घातलं, त्याच्यातून दोन रुपये तुम्हाला मिळालं, तुम्ही कष्ट केले, तुम्हाला दोन रुपये मिळाले, तुम्ही सायकलचे मोटरसायकलवाले, मोटरसायकलचे समजा कारमध्ये आले, मग कष्ट तुमचं आहे, कामचं आहे, कष्ट तुमचं आहे, तुम्ही कष्ट केले, तुम्हाला त्याचे दोन रुपये मिळाले, त्याच्यात बाकी बाकीच्यांचं श्रेय घेण्याचं कारणच नाही.
नाही, शंभर टक्के नाही.
हा,
परंतु काही ठिकाणी आता अं, डांबरीकरण झालं, परंतु काही ठिकाणी अजून मातीचेच रोड आहे, त्यांना अं, चिखल तुडवतच जावं लागतंय. तर त्याच्यावरती काय उपाययोजना झाल्या पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
आता हे बघा कसं आहे, आम्ही भाजप पक्षामध्ये आता पक्षाच्या मार्फत ज्या ज्या गावात जाऊ त्या त्या गावाच्या समस्या जाणून घेणार आणि निश्चित शंभर टक्के त्या समस्या सोडवणार, सोडवण्याचा निश्चित प्रयत्न प्रयत्न करणार. पक्ष आम्हाला त्या पद्धतीने ताकद देणार याची शंभर टक्के खात्री आम्हाला आहे. प्रत्येक गावागावामध्ये जातो, गटाच्या गणाच्या गावामध्ये प्रत्येक गावात जातो, गेल्यानंतर त्या गावाच्या ज्या काही समस्या आहेत त्या जाणून घेतो. जाणून घेतल्यानंतर त्या ग्रामस्थांना मी आश्वासित केलंय आणि करतोय पण की तुमच्या समस्या निश्चित सोडवल्या जातील आणि तुम त्यांना विनंती करतोय, आवाहन करतोय, विनंती करतोय की तुम्ही प्रवाह प्रवाहाबरोबर चला. कारण पक्ष भाज भारतीय जनता पक्ष सामा देशातला सरकार, देशामध्ये सरकार आहे, राज्यात सरकार आहे आणि आता जिल्ह्यात, तालुक्यात, गावागावात भाजपचं बीज आणि कमळ फुललेलं आहे.
देशात सरकार
महत्वाचा मुद्दा असा आहे का भारतीय जनता पक्ष आणि त्या पक्षाच्या कार्य काम करण्याची एक सचोटी, हातोटी अगदी आगळी वेगळी आहे. त्या पक्ष भारतीय जनता पक्षामध्ये सामान्यातल्या सामान्य कार्य कार्यकर्त्याला महत्व दिलं जातं आणि कोणाच्या कार्य गावच्या ज्या काही समस्या असतील त्या निश्चित सोडवण्यासाठी तालुका प्रमुख असतो, जिल्हा कमिटीवर काम करणारे मंडळी असतात, त्यांच्या माध्यमातून कोर कमिटीपर्यंत कामाची नोंद घेतली जाते आणि महिन्याभरात कुठलंही काम असू द्या ते मार्गी लागतं. विनंती करतो, आवाहन करतो की आपण सर्वजण माझ्या पाठीमागे उभे राहा, प्रवाहाबरोबर चला आणि साथ द्या. मी कायम तुमच्या सोबत राहील. तुमची काही अडीअडचणीची कुठलीही कामं असतील निश्चित ती मार्गी लागतील याची शंभर टक्के ग्वाही देतो. कधी अर्ध्या रात्रीला फोन करा, तुमच्या कुठल्याही कामासाठी मी कधीही हजर राहील. नमस्कार.